राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
न्याय न मिळाल्यास सावकार पीडित पती पत्नी कुटुंबासह आत्महत्या करणार, यास ते सावकार व शासन जबाबदार राहील, अशीच भावना या ठिकाणी पीडित कुटुंबातील पीडित महिला संगीता वाकचौरे यांनी व्यक्त केली आहे. संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागातील खाजगी सावकारांच्या जाचाला कंटाळून अप्पर जिल्हा अधिकारी अहमदनगर यांच्याकडे स्वेच्छा मरणाच्या परवानगीची मागणी केल्यानंतर साकूर येथील खाजगी सावकार राहुल किसन डोंगरे व सचिन बन्सी डोंगरे यांच्या घरावर जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्या पथकाने शुक्रवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी धाड सत्र राबवलंय. या धाडीत सापडलेले कागदपत्र, दस्तावेज, इतर साहित्य जप्त करून उपनिबंधक सहकारी संस्था संगमनेर यांच्या कार्यालयाकडे सादर करण्यात आलेत. परंतु अद्यापपर्यंत कुठलीही ठोस कारवाई करण्यात आली नसून पीडित कुटुंब कारवाईच्या प्रतीक्षेमध्ये आहे. पीडित महिला संगीता विलास वाकचौरे व विलास दौलत वाकचौरे राहणार साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथील कुटुंबाने खाजगी सावकाराच्या जाचाला कंटाळून गाव सोडलंय. किसन डोंगरे, सचिन डोंगरे, बन्सी डोंगरे यांच्याकडून पीडित कुटुंबाने व्याजाने पैसे घेतले होते. त्याची मोठी परतफेड करूनही घर नाव करून देण्याचा तगादा लावल्याने या कुटुंबाने घर सोडलंय. तर Maharashtra shahi news मराठीशी बोलताना पीडित महिला संगीता वाकचौरे यांनी सांगितलंय की घर नाव करून देण्यासाठी आमच्या घरी ते येतात, तर कधी गुंड प्रवृत्तीचे लोक घरी पाठवतात. माझे तसेच माझे सुनेचे डाग मोडून त्यांना पैसे दिले आहेत, तरी देखील ते रोज रात्रीचे लोक घरी पाठवतात, आम्हाला मारहाण करतात, आम्हाला घराबाहेर काढून दिले आहे, आमच्या मुलांना जीवे मारण्याची धमकी दिली आहे. आम्हाला न्याय न मिळाल्यास कलेक्टर ऑफिस समोर आम्ही कुटुंबातील 5 सदस्यांसह संपूर्ण कुटुंब आत्महत्या करणार असल्याचे पीडित महिला संगीता वाकचौरे यांनी सांगितलंय. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi, Ahmednagar.
Sangeeta Vilas Wakchaure, Sakur. मी किसन डोंगरे यांच्याकडून 5 लाख रुपये घेतले होते. त्याला 40 ते 45 लाख रुपये दिलेले आहे, तरी पण त्याला आमचं घर लागत आहे. आणि दुसरा सावकार बनशी डोंगरे, त्याचा मुलगा सचिन डोंगरे यांच्याकडून पण 7 लाख घेतले होते. यांना आम्ही 10 ते 12 लाख रुपये दिलेले. या दोघा मिळून दोघा सावकारांना आमचं घर लागतं. ते म्हणते आम्हाला घर जर नाही दिलं तर तुमच्या पोरांना तुम्हाला जीव मारून टाकीन.
आणि आम्ही रोज लोकांच्या गावामध्ये तुकडं मोडतोय. आम्हाला जर न्याय जर नाही मिळाला तर मी कलेक्टर ऑफिसपुढे जाऊन आम्ही 5 जण घरामध्ये आम्ही आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही.
त्यांनी तुमच्याकडे वसूल किती केलेले आहेत पैसे सगळे टोटल?
45 लाख रुपये केलेले. किसन डोंगरे, राहुल डोंगरे यांनी 45 लाख रुपये घेतलेले आणि कॅश घेतलेले, त्याचा हिशोबच मांडलेला नाही. आणि सचिन डोंगरे आणि बंशी डोंगरे यांनी 7 लाख रुपये घेतले होते, आम्ही घेतले होते, त्याला आम्ही 10 ते 12 लाख रुपये रिटर्न दिले. मी त्यांना रोज आमच्या घरी येत्यात, लोक लावित्यात, गुंड पाठवित्यात. माझे दागदागिने, माझ्या सुनाचे दागिने, तिच्या मावशीने कानातले घातले ते सुद्धा आम्ही मोडलेले आहेत. अख्खे पैसे आम्ही त्यांना दिलेले आणि तरी ते रात्रीचे लोक लावित्यात, आम्हाला मारहाण करतात, घरातून आम्हाला उचकून दिलं.
ऐक,
आम्ही रोज गावगाव करते.
मुलांच्या मित्राकडून वगैरे पैसे घेतले, मुलांच्या मित्राकडून पैसे घेतले काही दिवस 4-5 लाख रुपये, ते पण त्यांना दिले.
पोरांना जीव मारायची धमकी दिली त्यांनी. हा, तर फक्त आम्हाला न्याय मिळावा. जर नाही आम्हाला न्याय मिळाला तर आम्ही 5 जण आम्ही आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही. फेसबुकच्या माध्यमातून आम्ही सगळे आत्महत्या करणार आहे. याला सगळं जबाबदार सावकार शासन राहील.
नमस्कार, मी स्वाती सुंबे पाटील, सामाजिक कार्यकर्त्या, पुरोगामी पत्रकार, अन्याय अत्याचार संघाची मी सदस्य. अजूनही पीडित कुटुंबाला कोणत्याही प्रकारचा न्याय भेटलेला नाही. कारण पीडित कुटुंबाचं असं म्हणणं आहे, अजून राहत्या घरीसुद्धा त्यांना राहायला परवानगी नाही आहे. राहत्या घरी गेल्याच्या नंतर सावकार त्यांच्या घरी रात्री गुंड पाठवतो, त्यांना राहण्यास तिथं परवानगी नाही आहे. आज ते देशोधडी हिंडताय, ते लोकांच्या दारोदार फिरतायत, ते त्यांना कोणत्याही प्रकारचं त्यांच्या घरामध्ये राहायला धारा नाही आहे. अशा सावकारावरती अजूनही कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही आहे. मागच्या एक 7-8 दिवसापूर्वी संगमनेर तालुक्यातील उपनिबंधक पथक हे त्यांच्या घरी, त्यांच्या सावकाराच्या घरी धाड मारलेली आहे. धाड मारून बरेचसे काही ऐवज सापडलेलं आहे त्यांना, तरी त्यांच्यावर अजून कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. सावकार अजूनही मोकाट फिरतोय. पीडित कुटुंबाला मरणाशिवाय कोणताही प्रकार म्हणजे पर्यायच नाही आहे. पीडित कुटुंबाने म्हणजे सदर पीडित कुटुंबातले म्हणजे त्यांची मुलं, त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला आत्महत्याशिवाय पर्याय नाही आहे. सावकार आमच्यावर दबाव टाकतो, आम्हाला घरात राहत्या घरात राहायला परवानगी अजूनही नाही आहे. आम्ही लोकांच्या दारोदार फिरतो. आमच्या सावकारांनी आमची जेवढी रक्कम जास्त घेतलेली आहे तेवढी आमची परत करावी. आमचं जेवढं त्यांनी जास्त वापर केलेला आहे, काही वस्तू असतील त्यांच्या किंवा त्यांचे काही पैसे असतील, दागदागिने असतील, याची त्यांनी परतफेड करावी, आमची एवढीच इच्छा आहे. पण सावकार कोणत्याही प्रकारचं थारा जिल्हा अधिकारी साहेबांकडं ज्यावेळेस पीडित कुटुंब गेलं होतं, आम्हाला स्वइच्छेने मरण्यास परवानगी देण्यात यावी, त्यावेळेस 8 दिवसापूर्वी त्यांनी त्यांचं पथक पाठवून पाहिजे ती कारवाई केलीच नाही. फक्त त्यांचं काय जो ऐवज आहे तेवढं त्यांनी फक्त जप्त केलेलं आहे, म्हणजे काही कागदपत्र असतील, पण याच्यावर शासनाने कोणतीही कारवाई केलेली नाही अजून. माझी एकच विनंती आहे शासनाला का लवकरात लवकर सावकारावरती कारवाई करावी, राहतं घर पीडिताला मिळवून द्यावं, त्यांचा काही ऐवज असेल तो त्यांना मिळवून द्यावा. आणि असं साकूर भागातच नाही आहे, साकूर भागातले काही कुटुंब त्या सावकारांनी एवढे उद्ध्वस्त केलेले आहेत की त्यांच्या अक्षरशः घरातल्या गाड्या त्यांनी ओढून नेलेल्या आहेत. त्यांनी त्यांच्या रकमेपेक्षा जास्त, आता एक 2 दिवसापूर्वी माझ्याकडे कागदपत्र आलेले आहे, त्या व्यक्तीची गाडी त्यांचा ऐवज ह्या सावकाराकडे आहे. आणि साकूर भागातला विषय नाही हा, जवळजवळ नगर जिल्ह्यातले असे काही बरेचसे सावकार आहे का जे पीडित आहे, त्या पीडितांना यांनी वेठीस धरलेले पूर्ण, यांचे मालमत्ता जप्त करणं, जे पैसे घेतले त्याच्यापेक्षा दुप्पट पैसे घेणं आणि त्यांना दबाव. शासनाने याच्यावरती दखल घेऊन याच्यावरती कठोरात कठोर कारवाई करावी आणि सावकारकी बंद करण्यात यावी. ह्या सावकारकीमुळं अनेकांचे प्रपंच उद्ध्वस्त झालेले आहेत. अहो, लोकांना घरामध्ये अक्षरशः खायला नाही ठेवलं सावकारांनी, लोकांना दारोदार भटकायची वेळ आली. आज हेच पीडित कुटुंब अक्षरशः मरणाच्या दारात आहे. हे पीडित कुटुंब लोकांच्या दारोदार फिरतंय, स्वतःचं घर असून त्यांना राहत्या घरात सुद्धा राहता येत नाही. एवढी वाईट वेळ आली सावकारांनी त्यांच्यावर आणलेली आहे. मग ह्या सावकाराला शिक्षा झालीच पाहिजे, लवकरात लवकर याच्यावर कठोर कारवाई झालीच पाहिजे. मी शासनाकडे विनंती करते की शासनाने याची दखल घ्यावी. आम्ही सामाजिक सगळे पुरोगामी पत्रकार संघाचे जे निर्मूलन समितीचे जे आम्ही लोक आहे, आम्ही याच्यावर उतरणार, आम्ही लोकांना न्याय मिळवून देणार आणि सावकाराला सोडणार नाही. सावकार आजही मोकाट फिरतोय, लोकांचं घेऊन तो मोकाट फिरतोय, त्याला कोणत्याही प्रकारचं गांभीर्य नाहीये, तो आजही मोकाट आहे. त्यांनी लोकांचं खोटं बोलून गाड्या घेऊन आलेल्या आहे, खोटं बोलून दारात गाड्या आणून लावलेल्या आहे. आणि ह्या सावकाराला कुठेही शासनाने सोडू नये, शासनाने याच्यावर दखल घ्यावी आणि शासनाने याचा बारीक विचार करावा. आज पीडित कुटुंब सगळे मरणाच्या दारात आहेत आणि सावकारावर कोणत्याही प्रकारचा दबाव येत नाही. सावकार लोकांना सांगतो माझं कोणीही काही करू शकत नाही का, मी पैसे देतो. ही शासनाची फसवणूक आहे, ह्याच्यावरती शासनाने विचार करावा. पीडित कुटुंब पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतर त्यांची कोणतीही तक्रार पोलीस लोक घेत नाहीये. पोलीस स्टेशनला कोणत्याही प्रकारची तक्रार घेतली नाही, कायद्यावरती विश्वास राहिला नाही. न्याय मागायचा कोणाकडे? पीडित कुटुंबाने न्याय मागायचा कोणाकडं? जर पोलीस स्टेशन सुद्धा उभं राहू देत नाहीये का? सावकाराच्या तुम्ही आमचा कायद्यावरती विश्वास आहे, पण असं जर केलं तर कायद्यावरती विश्वास राहणार नाही कोणाचाच. गरीब गोरगरीब कुटुंबाला त्या सावकाराच्या जाचात जे अडकले त्यांना न्याय देण्यात यावा, एवढीच माझी विनंती आहे. धन्यवाद.
सावकाराच्या जाचाला कंटाळून आत्महत्या करणं हे योग्य नाही. याच्यावरती ज्यांचे सावकाराकडं काही ठेवी असतील, पैसे असतील, ऐवज असेल, त्यांनी सदर तक्रार करावी. तक्रार करून याच्यावरती त्यांनी न्याय मागावा. आत्महत्या करणं याच्यावरती हे नाही आहे की आपण सावकाराला कंटाळून किंवा त्याच्या त्रासाला कंटाळून आपण आत्महत्या करावी, हे योग्य नाही. आम्हाला तुम्ही तक्रार दाखल केल्याच्या नंतर तुम्ही आमच्याकडे न्याय मागावा, आम्हाला म्हणजे कॉल करावा, संबंधित तुम्ही आम्हाला भेटावं, भेटून चर्चा करा. ह्याच्यावर आपण तोडगा काढून तुम्हाला 100% आम्ही न्याय मिळवून देणार म्हणजे देणारच. कारण सावकाराच्या जाचाला कंटाळून कुणीही आत्महत्या करू नये. याच्या आत्महत्या करणं याच्यावरती पर्याय नाही आहे. याच्यावरती मात करायची आपल्याला. आपण सगळे तुम्ही ज्यावेळेस तक्रार दाखल करून आम्हाला भेटता याच्यावर आपण चर्चा करून याच्यावरती सोल्युशन काढून याच्यातून मार्ग काढून तुम्हाला याच्यातून बाहेर काढू. असे नगर जिल्ह्यातले कोणतेही कुटुंब असतील पीडित, यांनी तक्रार दाखल करून आमच्याकडं कॉन्टॅक्ट करून आम्हाला.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.